नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हाला सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात असणारा एक असा धमाकेदार पदार्थ का नाही, त्या पदार्थामध्ये फव, वाटाणं, जिरं, मोहरी, ओवा, बेसन पीठ आहे, बरंच काय काय एकत्रित करून का नाही असा पदार्थ तयार होणार आहे.
हो
आता या पदार्थाचं नुसतं असं कल्पना करूनच का नाही मला मिनटा मिनटाला भूक लागायला लागले बघा. कारण कसं आहे माहिती आहे काय, बनवताना जरा कसं कांदा बिंदा कापताना डोळ्यात पाणी येणार आहे बरं का. खरं ओवा आणि तीळ जर घातलं, हा हा असा काही सुगंध पसरणार आहे का नाही ते तुम्ही मंडळी का नाही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे लक्षात येईल हे पदार्थ नेमकं काय असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपला नेहमीप्रमाणेच व्हिडिओच्या शेवटी असणार आहे प्रश्न मंजुषा. प्रश्नाचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कोण कमेंट करते का नाही त्यांना मिळणार आहे आपलं गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हीच जिंकणार बघा. कसं म्हणतेस, आहे का नाही?
होय हो.
पण मंडळी पदार्थ कुठला आहे ते कारभारी तुम्हाला सांगाल बघा.
आज आपण आहे ना मस्त हे सगळं मिक्स करून आहे ना वडे बनवणार आहे.
हा वडी असणार आहे वडी, बघा शेवटपर्यंत, कारण हे वेगवेगळे पदार्थ घालून कसं होणार हे पदार्थ नक्की बघा.
हम्म.
चला करूयात सुरुवात रेसिपीला.
तर वडी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. तर त्यासाठी घेतलेले आहे इकडे पोहे घेतलेले आहे एक वाटी, मीठ, हळद आणि कांदा लसूण मसाला, बेसन पीठ घेतलेले आहे, जिरं, तीळ आणि ओवा घेतलेले आहे, एक कांदा, कोथिंबीर. आणि इकडे बघू शकताय चुलीवरती आहे ना मी वल्ल वाटाणा इथं शिजायला ठेवलं होतं, आता पूर्ण मऊ झालेले आहे, वाटाणा सुद्धा चांगलंसं शिजलेले आहे, हे बघू शकताय. हे बघा आता आपण इकडे पोहे घेतलं होतं ना, आपण पोहे भिजवून घेऊया. पाणी घालते, स्वच्छ निवडूनच घेतलेले आहे पोहे आणि त्यामुळे आपल्याला हे चांगलं असं भिजवून घ्यायचं आहे. पूर्ण पोहे आहे ना मऊ व्हायला पाहिजे. आपण काय करतो पोहे वगैरे करताना आहे ना पटकन काढतो, पण इथं पूर्ण मऊ होण्यासाठी आहे ना मी थोड्या वेळ पाण्यात ठेवणार आहे, म्हणजे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बस आपल्याला पोहे स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा आता पूर्ण असं मऊ झालेले आहे पोहे. तर आता आपण ह्यातलं सगळं पाणी काढून घेऊया. मग आपण इकडे एक प्लेटमध्ये हे काढून घेऊया. तर आता आपण इकडे वाटाणा शिजायला ठेवलं होतं ना, तर आपण हे काढून घेऊया. तर आता आपण ह्यातलं सगळं काढून घेऊया. असं पूर्ण आपल्याला पाणी नितळून घ्यायचं. आणि इकडे आपण खलबत्ता घेतलेले आहे, खलबत्त्यात आपण हे वाटाणा घालूया. आणि खलबत्त्यात आहे ना थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. आणि शिजल्यामुळं ना पटकन बारीक होते, जास्त वेळ पण लागत नाही आणि कुटायला पण लागत नाही. हे बघू शकताय थोडंसं वरचं दगड हे केलं तरी पण पटकन बारीक होते. असं मऊसूद शिजलं ना म्हणजे पटकन बारीक होते आणि खायला पण आहे ना मस्त लागतो.
हे बघा ह्या पद्धतीने तर बारीक करून घेतलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. असंच आपल्याला करून घ्यायचं बारीक. आणि इकडं मी ताटामध्ये काढून घेते. आता आपण इकडे एक कांदा घेतलेला आहे, तर आपण एक कांदा चिरून घेऊया. फक्त मी इथे एकच कांदा घेतलेला आहे, तेवढंच आपल्याला हे बारीक चिरून घ्यायचं. हे बघा आता आपण इकडे वाटाणा बारीक करून घेतलं होतं ना, त्यामध्ये आपण घालूया. इकडे आपण पोहे भिजून घेतलं ते घालायचं. पूर्ण बघा पोहे मऊ झालेले आहे. आणि ह्यामध्येच आपल्याला हे कांदा, कोथिंबीर आणि इकडं ओवा, तीळ, जिरे घेतलेले आहे ते पण घालूया सगळं. म्हणजे तीळ वगैरे घातल्यामुळे ना अजून चव उतरते चांगलं. आणि ह्यामध्येच आपण घालणार आहोत आपलं हे घरचं देशी हळद पावडर. तुम्हाला लागलं तर येणार तुम्ही पण व्हॉट्सअपला व्हॉट्सअप करू शकता आपल्या नंबरवरती, तुम्हाला पण घरपोचच मिळेल. आपलं हे कांदा लसूण मसाला आहे, अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले ढंकामध्ये कुठलेला आपले घरगुती मसाला आहे. आणि तुम्हाला पण गावाकडची चव पाहिजे असेल तर पाहिजे असेल तर तुम्ही पण आपला मसाला व्हॉट्सअपला ऑर्डर करू शकताय. तुम्हाला पण हे मसाला घरपोचच मिळेल. मीठ घालूया चवीपुरतं. आणि आता आपण ह्यामध्ये थोडंसं अगोदर बेसन पीठ घालूया, नंतर लागलं तर आपल्याला परत घालायचं. आता आपण चांगलं असं सगळं एकजीव करून घेऊया. पूर्ण असं सगळं एकजीव व्हायला पाहिजे. बघा असं सगळं हाताने आहे ना असं चोळून चोळून सगळं एकजीव करून घ्यायचं. पाणी वगैरे घालायचं नाही आता, नंतर लागलं तरच पाणी घालायचं, नाहीतर ना पाणी नाही घालायचं. हे बघा आता आपण ह्या पद्धतीनं सगळं आहे ना एकजीव करून घेतलेले आहे. तर आपण ह्यामध्ये ना एक थेंबभरच पाणी सोडूया, जास्त पण नाही, म्हणजे थोडंसं ओलसर होण्यासाठी आपल्याला एक थेंबभरच पाणी सोडलेले आहे. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने तर तयार करून घेतलेले आहे. आता आपण ह्याचं वडे तयार करून घेऊया. थोडं थोडं असं घ्यायचं आपल्याला हातामध्ये आणि ह्याचा आपल्याला अगोदर गोळा तयार करून घ्यायचं आणि हातामध्ये घ्यायचं आणि ह्याला काय करायचं असं दाबून घ्यायचं. हे बघा ह्या पद्धतीने होतंय. मग आपल्याला ह्याला शेप द्यायचं, खाली असं गोल यायला पाहिजे आणि वरती असं त्रिकोणाकार, आणि असं चांगलं असं आपल्याला हे दाबून दाबून असं याचं शेपमध्ये आपल्याला हे करून घ्यायचं. हे बघा मस्त दिसतोय आणि तळ्यावर तर मस्त कुरकुरीत लागतोय. हे बघा ह्या पद्धतीने आपल्याला सगळं वडे तयार करून घ्यायचं. हे बघा आता आपण इकडे चुलीवरती तेल सुद्धा गरम करायला ठेवलं होतं, तेल सुद्धा चांगलं असं गरम झालेले आहे. तर इकडे मी सगळं वड्या सुद्धा तयार करून घेतलेले आहे. बघू शकताय किती छान दिसतंय आणि आकार पण किती छान आलेले आहे. तर आता आपल्याला हेच वड्या आहे ना तळून घ्यायचंय. तर आता आपण हे तेलामध्ये सोडूया एक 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 एक.
बघा किती बसते तेवढंच आपण हे तळून घेऊया आणि राहिलेलं आपण नंतर हे तळून घेऊया. आणि चांगलंच आपल्याला हे तळून घ्यायचं. तेल सुद्धा मस्त गरम झालेले आहे आणि थोडंसं तळले की मगच आपल्याला ते पलटी करून घ्यायचं, लगेच सुद्धा पलटी करून घ्यायचं नाही. थोडंसं तळून वरती आल्यावरच मग पलटी करायचं, म्हणजे चांगलंसं तळला जातो. हे बघा आता आपण हे सगळं आहे ना एक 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 करून पलटी करून घेऊया. हे बघा आता मस्त आपण हे वडी आहे ना तळून घेतलेले आहे. बघू शकताय मस्त टम्म सुद्धा असं फुगलेले आहे. हे बघा आणि किती छान असं तळलेले आहे. आता आपण हे वडी आहे ना आपण काढून घेऊया. बघा मस्त असं कुरकुरीत पण झाले, दिसायला पण छान दिसतात आणि मस्त टम्म फुगल्यामुळं ना खायला पण तेवढं चविष्ट लागणार आहे. आणि जरा सुद्धा तेलकट राहिलं नाही, पूर्ण तेल सगळं नितळलेलं आहे. हे बघा आता आपण राहिलेलं सुद्धा आहे ना तेलामध्ये सोडूया आणि ह्याच पद्धतीने आपल्याला सगळं तळून घ्यायचं आहे. आता काय वाटाणा वगैरे सगळं बाजारात मिळतोय, त्यामुळं कधी मिळते त्यावेळी आपलं असं वेगवेगळे पदार्थ करून खायचं. हे बघा आता आपण सगळं तेलामध्ये सोडलेले आहे. तर आता आपण हे पलटी करून घेऊया. बघा ह्या पद्धतीने आपल्याला चांगलंसं सगळं पलटी करून घ्यायचं आहे. आणि आता बाजारात आहे ना आपल्याला वल्ल वाटाणा वगैरे भेटतोय, त्यामुळं आपल्याला भेटेल तेव्हा त्यावेळी ना असं वेगवेगळे पदार्थ करून खायचं, म्हणजे सगळेजण आवडीनं खातील असं वेगवेगळे पदार्थ वगैरे बनवल्यावर. आणि हे काय वाटाणा आपल्याला वर्षभर मिळत नाही, त्यामुळं आता बाजारात मिळतोय, त्यामुळं असं आपण वेगवेगळे पदार्थ करून खायचं. चवीला पण खूप छान लागतो. आणि हिरवं वाटाणा, हिरवं पालेभाज्या वगैरे खायलाच पाहिजे. आणि कोण खात नाही ना त्यांच्यासाठी असं वगैरे वड्या वगैरे बनवून द्यायचं वेगवेगळे पदार्थ, म्हणजे सगळेजण आवडीनं खातील. आणि मस्त असं तळून घ्यायचं कुरकुरीत होईपर्यंत, मग खायला चविष्ट लागते. हे बघा आता हे सुद्धा वडी आहे ना चांगलं असं तळलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. पूर्ण असं आपल्याला तेल सगळं नितळून घ्यायचं, जरा सुद्धा तेलकट राहणार नाही, काय नाही. असं तळले की मगच पूर्ण तेल वगैरे सगळं नितळले की मग आपण ताटामध्ये काढून घेऊया. जास्त वेळ लागत नाही, काय नाही, कमी वेळेत झटपट होणारी रेसिपी आहे. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, तुम्हाला पण हे नक्की आवडेल.
तर मंडळी मस्तपैकी का नाही इकडे सगळं मिश्रण करून वडी तयार झाल्यात. मागाशी लय बक्कळ दिसत होते, आता गेले कुठं? तर हे बनवताना का नाही ह्याचा सुगंध तुम्हाला म्हणलो नाही काय, सगळं घरभर सगळं दरवळते. शेजार बाजार सुद्धा विचारतात आज काहीतरी विशेष आहे यांच्याकडं, असं सगळं असते मंडळी. मग ह्याचा सुगंध एवढा मस्त असं भजी कसं असतं नाही, म्हणजे गाड्यावरच्या भजीचा सुगंध कुठंपर्यंत पसरत असतो, असं या वडीचा कार्यक्रम आहे बघा. त्यामुळे पोरं सुद्धा जसं जसं होतील तसं खाऊन गेल्या, थोडंच राहिलं आमच्या वाटेला एवढंच राहिलं. तर आता खाऊन बघू. खरपण घे तुला बी एक घेतो की.
हो घ्या की तुम्ही. हां
हम्म, कुरकुरीत झालेत बघ.
हम्म.
हा एक नंबर.
मस्त झालं.
मी आधीच म्हणलो होतो हे बनवायला घेतलीच तेव्हा मिनटा मिनटाला भूक लागत होती. मस्त तीळ ओवा घातल्यामुळे भारी झाले बा,
होय.
एकदम पौष्टिक आहे, है ना?
हम्म. आवडलं ना तुम्हाला?
विषय आहे काय,
होय.
असं पदार्थ रोज बनवून घालत जा मला,
<laughs> चालतंय की.
है का नाही?
हम्म.
कारण कसं माझी तब्येत वाढाल्या हो,
हम्म. आणि वाढणारच की हो.
आता वाढाल्या खरं. मंडळी जबरदस्त शब्द नाहीत असे हे पदार्थ झाले बघा. किती लवकर झालं बघा की, साहित्य बी कमी, एकदम कमी वेळेत होतंय आणि पोरांना बी आवडते हो, त्यामुळं असं बनवून द्यायचं.
होय.
बाहेरचं हे ते आणून देण्यापेक्षा आपलं घरात बनवून खायचं मस्त, आपण बी खुश आणि घर बी खुश, आणि घर खुश तर एकदम जीवन एकदम समाधान आणि सुखाचं असते बघा. म्हणून हे कारभार नाही, म्हणून मी बायकोच करताना अशा सुगरण बायको निवडून आणलोय बघा. बरोबर गेलो का नाही सांगा तुम्ही. असू दे मंडळी, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आवर्जून सांगा. तुम्ही कमेंट केला असाल तर तुमच्या वहिनींना अजून प्रोत्साहन मिळते, असं वेगवेगळे वेगवेगळे पदार्थ मग बनवत राहत्या आणि आम्हाला खायला घालत असत्या. त्यामुळं कमेंट आवर्जून करा, व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि गावाकडचं हे आपलं चॅनल आहे त्यामुळे सपोर्ट करा बरं का. आपलं तीन लाख व्हायला थोडेसे सबस्क्रायबर बाकी आहेत, त्यामुळं लवकर लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे तीन लाख लवकर होतील. चला मंडळी, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तत्पूर्वी आपला व्हिडिओतला नेहमीप्रमाणेच एक प्रश्न मंजुषा, या व्हिडिओतला जो एक प्रश्न आहे, प्रश्न नीट ऐका. हा पदार्थ बनवण्यासाठी यामध्ये कोणता मसाला वापरलेला आहे? प्रश्न पुन्हा एकदा ऐका, हा पदार्थ बनवण्यासाठी कोणता मसाला वापरलेला आहे? या प्रश्नाचा सगळ्यात अगोदर उत्तराची कमेंट कोण करेल त्यांना मिळणार आहे आपलं गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळं पटपट कमेंट करा आणि तुमची कमेंट सगळ्यात पहिल्यांदा येईल ह्याची आम्ही वाट पाहतोय. चला मंडळी, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.